जनतेला भेटल्यानंतर मला काम करण्याची ऊर्जा मिळते. जनतेची सेवा या ध्येयानंच मी काम करीत आहे. यासाठीच शासनाच्या माध्यमातून जनतेला उत्तम दर्जाची आरोग्य सेवा देण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मीरा-भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील मूलभूत सोयीसुविधांचा विकास या योजनेअंतर्गत मीरा-भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील स क्र तेरा महाजनवाडी, मीरा रोड इथं उभारण्यात आलेल्या मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक सुपर स्पेशालिटी रुग्णालय तसंच मीरा-भाईंदर महानगरपालिकेनं दिव्यांगांच्या उपचाराकरिता उभारलेल्या फिजिओथेरपी आणि बहुविद्याशाखीय पुनर्वसन केंद्राचं ई अनावरण व लोकार्पण मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते पार पडलं. तसंच जिल्हा वार्षिक नियोजनाच्या निधीतून मीरा-भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयासाठी खरेदी केलेली वाहने मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पोलीस आयुक्तालयाला सुपूर्द करण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. प्रारंभी मुख्यमंत्र्यांनी कोनशिलेचं अनावरण केलं आणि रुग्णालयाची पाहणी केली. लोकार्पण केलेल्या या रुग्णालयाची मी पाहणी केली. हे रुग्णालय पंचतारांकित दर्जाचं आहे. या माध्यमातून लोकांना उत्तम आरोग्य सेवा मिळणार आहे, याचे समाधान वाटते, अशी भावना मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की नवनवीन विकास कामं सुरू आहेत. बंद असलेली विकास कामं पुन्हा वेगानं सुरू केली आहेत. दहिसर ते डहाणू, विरार ते अलिबाग कॉरिडॉर मार्गाचं काम हाती घेतलंय. ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड पद्धतीनं पनवेल गोवा महामार्गासह इतरही महामार्गांचे काम लवकर पूर्ण होईल. गरजू रुग्णांना कॅशलेस सेवेमुळे आवश्यक उपचार विनामूल्य मिळणार आहेत. शासनानं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत पाच लाख रुपयांपर्यंत वाढ केली. सुमारे साडेबारा कोटी जनतेला मोफत आरोग्य सुविधा देण्यात आली असून मागील दीड वर्षात एकशे ऐंशी कोटी रुपयांची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षातर्फे देण्यात आली. सर्वसाधारण नागरिकांना उत्तम आरोग्य सेवा देण्यासाठी हे शासन प्रयत्नशील आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विविध योजनांच्या माध्यमातून आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं सांगून ते म्हणाले की मागील काही काळात जवळपास चार कोटी महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. आरोग्यपूर्व तपासणी महत्त्वाची असून त्यामुळे आजाराचं निदान लवकर होऊन संबंधित आजारावर लवकर मात करता येते. आयुष्मान भारत ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला दिलेली मोठी भेट आहे. केंद्र सरकारच्या सहकार्यानं आरोग्य क्षेत्रात महाराष्ट्र शासनही उत्तम काम करत आहे. फिरती आरोग्य सेवा ही संकल्पना सर्वत्र राबवत आहोत. डीप क्लीन ड्राईव्हबाबत मुख्यमंत्री म्हणाले की हे अभियान ही एक चळवळ बनली आहे. मुख्यमंत्री स्वतः मैदानात उतरून काम करत आहेत, त्यामुळं अधिकारीही फील्डवर काम करताना दिसत आहेत.
असेच सर्वत्र दिसायला हवे. शासन आणि प्रशासनानं लोकांच्या कामासाठी मैदानात जायला हवं. या अभियानामुळे प्रदूषण कमी होत आहे. या अभियानाला आबालवृद्धांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या अभियानाच्या यशाचे खरे श्रेय स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आहे. त्यांना प्रोत्साहन द्यायला हवे. त्यांनी चांगले काम केले म्हणूनच त्यांनाही आपण सोयी सुविधा दिल्या, त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी कार्यवाही सुरू केली.